बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कुडाळ तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खात्यामार्फत पिंगुळी ते पाट आणि पिंगुळी ते मढ या रस्त्यांच्या कामांची चौकशी व्हावी अशी मागणी शिवसेनेचे अतुल बंगे यांनी केली आहे.
पिंगुळी पाट आणि पिंगुळी मठ ह्या दोन रस्त्यांच्या मी चौकशीची मागणी केली होती आणि त्यानंतर कुडाळ तालुक्यातील धीरज कुमार पिसाळ यांच्या नेतृत्वाखाली उपअभियंता जे आहेत सार्वजनिक बांधकामचे, यांच्या नेतृत्वाखाली जी कामं झाली, यांच्या मार्गदर्शनाखाली कामं झाली आणि यांच्या अधिपत्याखाली झाली कामं, ही कामं पूर्णतः धीरज कुमार पिसाळने स्वतः म्हणून ठेकेदार नेमून आणि स्वतः कामं केलेली आहेत आणि जी कामं केलेली आहेत अशी कागदोपत्री दाखवली आहेत, पण प्रत्यक्षात कामं त्या ठिकाणी नाही आहेत. तीच परिस्थिती पिंगुळी पाट रस्त्याची, जवळजवळ 22 लाख रुपये हा रस्ता नव्याने तयार झालेला असताना सुद्धा त्या रस्त्यावर 22 लाख रुपये ह्या धीरज कुमार पिसाळने पैसे काढून खाल्लेले आहेत असा माझा थेट आरोपही होता आणि मी पत्रकारांसमोर आलो आणि माझी मागणीही तशी होती की पत्रकारांच्या समक्ष या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची कुठे खड्डे बुजवले याचे प्रत्यक्ष पाहणी करावी आणि कुठे झाडी मारली याची पाहणी करावी, ही माझी मागणी होती. परंतु धीरज कुमार पिसाळ हा अधिकारी अगदी बेजबाबदारपणाने वागत असल्यामुळे तो काही त्याची दखल घेत नाही आणि मला वाटतं की मी सर्वपक्षीय नेत्यांकडे या प्रकारे मागणी केलेली आहे की ह्या धीरज कुमार पिसाळ हा कुडाळ तालुक्यातल्या सार्वजनिक बांधकाम विभागातून आलेला हा प्रमुख अधिकारी आहे, ती कीड आहे, ती त्याला हटवलं पाहिजे. आणि आजही तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. पिंगुळी पाट ही जी झाडी मारणे किंवा ग्रास कटर लावणे ही जी कामं झालेली होती ती सुद्धा कालपासून ही कामं सुरू केलेली आहेत. म्हणजे जेणेकरून माझा जो आरोप होता त्या आरोपाला कुठेतरी त्यांनी उत्तर दिलेलं आहे की कालपासून हे ग्रास कटर लावून या ठिकाणी झाडी झुडपं साफ करून करण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे हा भ्रष्टाचार लपवण्यासाठी धीरज कुमार पिसाळ काम करतोय आणि आजही काम हे सार्वजनिक बांधकामच्या क्लास 4 या कर्मचाऱ्याच्या मार्फत देखरेखीखाली हे काम चालू आहे. ते चुकीच्या पद्धतीने चालू आहे. जर बिल काढलं असेल, जर सार्वजनिक बांधकामने या रस्त्यावर अगोदर बिल काढलं असेल तर आता काम करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे याची चौकशी व्हावी आणि मी या अधिकाऱ्याला पूर्णत्वास या तालुक्यातून घालवल्याशिवाय गप्प बसणार नाही, कारण हा अधिकारी भ्रष्ट आहे. संदर्भात सुद्धा मी पालकमंत्री नितेश राणे साहेबांना सुद्धा या संदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांनी सुद्धा याची दखल आपण घेतो म्हणून सांगितलेलं आहे आणि जवळपास ज्या कागदपत्रांच्यावर कागदपत्र दाखवून पैसे खाल्लेले आहेत त्या कागदपत्रांची सुद्धा पडताळणी अधिकाऱ्यांमार्फत करू, याची चौकशी लावू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.